डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. कुंडलचे प्राध्यापक डॉक्टर धैर्यशील लाड यांचे जैविक कीटकनाशक शेतकऱ्यांसाठी ठरते वरदान. वांगी, तालुका कडेगाव येथे आले पिकातील रोग व कीड व्यवस्थापन या विषयावर भव्य मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन लोकनेते मोहनराव कदम कृषी व उद्यानविद्या महाविद्यालय कडेगाव, कृषी विभाग, जिल्हा परिषद सांगली, पंचायत समिती कडेगाव व एस व्ही ॲग्रो यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात कुंडल येथील कीटकशास्त्रज्ञ प्राध्यापक डॉक्टर धैर्यशील लाड यांनी ऊस व आले पिकावर प्रचंड नुकसान करणाऱ्या हुमणी किडीच्या जैविक नियंत्रणासाठी तयार केलेलं मेटॅरिझियम या जैविक कीटकनाशकाची माहिती शेतकऱ्यांसमोर मांडली. डॉक्टर लाड यांनी सांगितलं की हुमणी कीड ही ऊस आणि आले पिकाच्या मुळावर हल्ला करून मोठे नुकसान करते. रासायनिक कीटकनाशकांमुळे जमिनीतील उपयुक्त जीवजंतू नष्ट होतात, त्यामुळे जैविक पर्यायाची गरज भासली. या पार्श्वभूमीवर त्यांनी मेटारिझियम ॲनिसोप्लिया या उपयुक्त बुरशीवर आधारित जैविक कीटकनाशक विकसित केलं आहे. हे कीटकनाशक जमिनीतील हुमणी किडीवर नैसर्गिकरित्या परिणाम करून तिचा नाश करते आणि जमिनीची जैविक संतुलन टिकवते. लोकनेते मोहनराव कदम, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, शांताराम कदम व माननीय आदित्य कदम यांच्या मार्गदर्शनाखाली या जैविक कीटकनाशकाचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन सुरू करण्यात आलं आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना स्वदेशी, पर्यावरणपूरक आणि दीर्घकालीन परिणाम देणारे कीटकनाशक उपलब्ध होणार आहे. यामुळे पिकांचे उत्पादन दर्जा आणि जमिनीची सुपीकता वाढेल, असा विश्वास डॉक्टर लाड यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात कृषी विभागाचे अधिकारी, शेतकरी प्रतिनिधी तसेच स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी मॅटॉरिझियम या नव्या जैविक कीटकनाशकाबद्दल उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
तुम्हाला जर सकाळ, दुपार, संध्याकाळ डोस दिला, जीवची लागत त्याची जरा तर विचार करा की उगं पैसे देते म्हणून. हे साहेब सगळी जी लागण केलेली आहेत का नाही लोक, जर नव्हतं त्यावेळेची लागण काय जर दरवेळी असता तेच भरलं असतं सगळे. त्यामुळं चुकून म्हणतो की नाही आपण गावले गावले त्यातले आणि आपण उगाच काळजी करत बसतोय का लोक कमी आली, पाऊस पडत असेल असं तसं काय नाही. दर आला की परिस्थिती बदलते, हे लक्षात घ्या. सात असू दे, जास्त वाढवत नाही. त्यामुळे मागचा प्लॉट का फोटो ठेवला होता हे मी नाही नाही दोन नंबरचा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर मागचा रोगाचा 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 हा ठीक. हे असं सुद्धा झालेलं प्लॉट सुधारतात. हा लांबचा नाही, हा शेतकरी माझ्याकडे आला होता, म्हटलं सर जाणं येणार बरं का, शेवढं म्हणून सुद्धा म्हणते काय काय काल्याला काय केलं, त्याला काहीतरी केलं पाहिजे म्हटला. हा म्हटलं एवढं एक वाढस तर तू काय करत होता? तर म्हटला काय करू, करपा आला. मग दुसरा प्रश्न त्याचा, सर आले येईल नव्हता तर काय होत नाही, चांगलं येते, काळजी करू नको, फक्त डे बाय डे ऍप्लिकेशन व्यवस्थित केली पाहिजे, वातावरण बघितलं पाहिजे. आता ए आय म्हणतो, ए आय म्हणतोय नाही साहेब, मला काय कोण असा शेतकरी आहे वाटत नसेल. आता इथं हे पाटील साहेब आहेत, सुनील पाटील साहेब, फवारणी करताना मला एक फोन केला, सर सांगा काय पावसाची कंडिशन कशी आहे. सगळे आता तज्ञ व्हायला लागले, बघते. पाणी फवारायचं म्हटलं तरी हजार दीड हजार रुपये खर्च आहे. त्यामुळं भविष्यात ए आय ही तुमच्या रुजणारच आहे, लक्षात घ्या. त्यामुळं ते पण फार गरजेचं आहे. असे प्लॉट सुद्धा सुधारतात. पुढे बघा, हा सुद्धा मी आपला उगाच असा काढलेला नाही फोटो बरं का. हा प्लॉट गणेश जाधव म्हणून एक शेतकरी आहे आणि त्यांचा ह्याच आठवड्यात काढलेला प्लॉट आहे. मिरची वगैरे दिसते तुम्हाला, सीताराम दिसेल तुम्हाला तिथं बाजूला. तेव्हा म्हणतोय एवढ्या उंचीचा प्लॉट झालाय. फार गैरसमज आणि समज आहे शेतकऱ्यांना, ते पहिले काय काय होत नाही, एक नंबर प्लॉट येतात. असो, आपला विषय आहे डिफेन्सचा, प्रमुख रोग आणि किडी, थोडक्यात आपण त्याच्यावर चर्चा करू. आता आलं म्हटले की दोन विषय लागतात, एक कुच आणि दुसरी एक असते सायलेंट निमॅटोड. बाकीचे मस्त आहेत त्याच्या.